परभणी येथील घटनेचा शिरोळ तालुका महाविकास आघाडीकडून निषेध. परभणी येथील घटनेचा शिरोळ तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं निषेध करण्यात आला. दोषींवर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशा मागणीचं निवेदन शिरोळ तहसीलदार यांना देण्यात आलं. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशातील विविध धर्म, जाती, पंथ, प्रांत यांना एकत्रित राष्ट्र म्हणून बांधून ठेवण्याचं महत्त्वपूर्ण काम भारतीय संविधानाने केलं आहे. भारतीय संविधानामुळेच आपल्या देशात समता, एकता व मानवता नांदत आहे. संविधानाच्या या यशामुळेच जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून आपल्या देशाकडे गौरवानं पाहिलं जातं. संविधानाचे जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ भारतीय संविधानाची प्रतिकृती परभणी येथे साकारण्यात आली होती. या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली. सदरची घटना संतापजनक व निंदनीय आहे. या घटनेचा निषेध म्हणून आणि या घटनेतील दोषींवर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून भविष्यामध्ये अशा घटना देशामध्ये घडू नयेत, अशा मागणीचं निवेदन शिरोळ तहसीलदार शिरोळ तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं देण्यात आलं व या घटनेचा निषेध नोंदवला.
स्थापना करणाऱ्या सर्वच महामानवांना या ठिकाणी मी अभिवादन करतो. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून हे आपल्याला मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. या परभणीमध्ये जी घटना घडली, परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याजवळ जे संविधान होतं त्या संविधानाची तोडफोड करून एका नराधमानं त्याचा नासधूस केलेली आहे. त्या घटनेचा निषेध म्हणून परभणीमध्ये मोठा हिंसाचार झाला. त्या हिंसाचारामध्ये कालच एका या तरुणाचा तो शहीद झालेला आहे, मृत्यू झालेला आहे. या घटनेच्या संदर्भात या घटनेचा निषेध करण्यासाठी या महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित असणारे या महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षातले सर्व प्रतिनिधी या ठिकाणी
संविधानाचं प्रतिकृती होती त्याची तोडफोड झाली. त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि ज्या कोणी हे कृत्य केलं त्याला अटक करून त्याला योग्य ती शिक्षा व्हावी याचं निवेदन देण्यासाठी आपण सर्वजण महाविकास आघाडीच्या माध्यमांना आज या ठिकाणी उपस्थित आहे. मित्रांनो, खूप दिवस झाले नाहीत विधानसभा होऊन किंवा खूप दिवस झाले नाहीत लोकसभा होऊन. या लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये त्या निवडणुकामध्ये सर्वांनीच संविधानाचं बचावाचं अभिवचन दिलं, परंतु निवडणुका होताच 8 दिवसाच्या आतच संविधानाची प्रतची मोडतोड होते आणि जे कोणी कृत्य करते ते मोकाट सुटत आहेत. ही दुर्दैवी बाब आहे. या ठिकाणी या घटनेचा निषेध करण्यासाठी जे लोक जमलेले होते त्यापैकी काही लोकांना परभणी पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की त्या ताब्यात असलेल्या वैभव सूर्यवंशी नावाच्या एका युवकाचा काल रात्री, अमोल सूर्यवंशी नावाच्या युवकाचा काल रात्री संशयास्पद मृत्यू झाला. आता हा मृत्यू झाला की आणखीन काय झालं हा शोधाचा भाग आहे. आम्ही तर म्हणतो त्यांचा मृत्यू झाला नसून प्रचंड मारहाणीमुळे त्यांचा खूनच करण्यात आलेला आहे आणि हा खून हा सरकार स्पॉन्सर आहे. त्यामुळे अशा निर्दयी सरकारचा निषेध करणं.
नागरिक स्वातंत्र्य अधिकार भाषण करण्याचं, बोलण्याचं, धर्म परिवर्तन करण्याचं सर्व अधिकार भारतीय संविधानाने तुम्हाला आम्हाला सर्वांना दिलेला आहे. आणि ज्या अनुषंगाने ते आंदोलन करत होते तो सुद्धा संविधानाने दिलेला अधिकार होता. पण ते आंदोलन करून आल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने संविधानावर हल्ला केला तर ते त्या मानसिकतेचे आहेत की ज्या मानसिकतेने या देशाला स्वातंत्र्य मिळू नये, हा देश गुलामीतच राहावा, हा देश या धर्मव्यवस्थेचा गुलाम राहावा, अशा अनुषंगाच्या मानसिकतेचे ते होते. आणि त्याच अनुषंगानं त्यांनी या भारतीय संविधानाच्या प्रतिकृती पुतळ्यासमोर, बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर जो हल्ला केला त्याचा मी प्रथम निषेध करतो. निषेध मी ह्यासाठी करतो की याची बाजूच न समजून घेता, याचा हिंसा न समजून घेता पोलिसांनी अमानुषपणे रस्त्यावर मारहाण केली, आंदोलनाचा उद्रेक झाला तर दलित वस्तीमध्ये शिरून आंबेडकरी समाजाला जी मारहाण केली, मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा जाहीर निषेध करतो, त्या सरकारचा निषेध करतो आणि त्या विचाराचाही निषेध करतो.
यावेळी सर्जेराव पवार, गुंडाप्पा पवार, दिलीप पाटील, शामराव कदम, शेखर पाटील, अजित पाटील, विठ्ठल पाटील, सुभाष चव्हाण, अशोकराव कोळेकर, अमरसिंह कांबळे, नितीन बागे, राहुल घाडगे, लखन नलवडे, प्रवीण सुतार, राजू पवार, संतोष नलवडे, अमोल चौगले, अभिजित पाटील, मीना जमादार, योगेंद्र धनवडे, प्रदीप धनवडे, दिनेश कांबळे, भालचंद्र लंगरे, रमेश शिंदे, सुरेश कांबळे, संजय कांबळे, योगेश खांडेकर, दत्तात्रय खंदरे, अजय कांबळे, लक्ष्मीकांत मनियार, महेश परीट, सलीम काकडे, अमरसिंह निकम, अशोक घोरपडे, सुधीर शहापुरे, दरगू गावडे, जयदीप थोरात यांच्यासह शिरोळ तालुका महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश बावचे, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.